तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार गटानं सुद्धा राजकीय मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सुद्धा राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांची भेट घेतली असून पक्षाकडून त्यांना योग्य तो न्याय देण्यात येईल अशी भूमिका आनंद परांजपे यांनी व्यक्त केली आहे.
मी आई एकविरेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि येणाऱ्या काळामध्ये राजकीय यश नवी मुंबई शहरामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला मिळो हीच शुभेच्छा देतो. कायम त्यांच्यातला कार्यकर्ता, वयाने ते माझ्यापेक्षा माझ्या वडिलांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, वयाने ते मोठे असले तरी त्यांच्यातला कार्यकर्ता आजही जिवंत आहे. त्याच उत्साहाने पक्षांनी दिलेली प्रत्येक जबाबदारी ते पेलत असतात, यशस्वीरित्या ते पार पाडत असतात. म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जे काही काम अनेक वर्ष समाजकारणाचं, राजकारणाचं ते करत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्याकडे त्याचा संपूर्ण आढावा आहे आणि त्यांना लवकरच न्याय पक्ष देईल हा विश्वास देखील मला आहे.